नमस्कार, Nita's रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घरच्याच साहित्यामध्ये अगदी कमी वेळात हा श्रीखंड एकदम डेअरीत भेटतो तसा घरच्या घरीच बनवणार आहे. तर मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर इथं मी श्रीखंड बनवण्यासाठी एका पातेल्यामध्ये दही घेतलेलं आहे आणि श्रीखंड बनवण्यासाठी दही एकदम असं घट्टच घ्यायचं. तर तुम्ही हे दही घरी बनवू शकता किंवा डेअरीतून सुद्धा आणू शकता. आणि जर का तुम्हाला घरच्या घरी दही घट्ट कसं बनवायचं ते पाहायचं असेल तर माझ्या चॅनलवरती तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तिथं जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता हे दही आपल्याला ही अशी पुरणाची चाळण घ्यायची आहे, अशी ठेवून ठेवून आणि त्याच्यावर असा कॉटनचा कपडा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि ह्या चाळणीवरती आपल्याला ह्या चमच्याने आता दही ओतून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित काढून घेतलं आहे मी. तर हे दही मी दीड लिटर दुधाचं घरच्या घरी लावलं होतं. तर ह्या कपड्याच्या असे व्यवस्थित चारी बाजूनी पकडून हे असं घट्टसर अशा मुठीने धरून असं थोडंसं दाब द्यायचं आहे, म्हणजे थोडंफार असं पाणी खाली येतं. हे पहा, असं हळूहळू करायचं, नाहीतर कधी कधी काय होतं हा कपडा फाटायची सुद्धा शक्यता असते. हे पहा, आणि हा कपडा आपल्याला घेताना कॉटनचाच घ्यायचा आहे, टेरेकोटचा घेतला तर त्याच्यातून असं पटपट पाणी बाहेर पडणार नाही. तर मी इथं आता ह्या मुठीत असं घट्ट असं पकडून याला व्यवस्थित अशी एक गाठ मारून घेत आहे. तुम्हाला जेवढंही घट्ट बांधून अशी गाठ मारता येईल ना तेवढं टाईट तुम टाईट तुम्ही गाठ अशी मारा. हे पहा या पद्धतीने. आणि इथे एक अशी गाठ मारून घ्यायची आहे आपल्याला. तर गाठ बांधून आपल्याला असं एखाद्या जागी असं अडकून द्यायचं आहे. तर मी इथं ह्या नळाला असं अडकवलेलं आहे आणि हे दही आपल्याला चार ते पाच तासांसाठी असंच अडकून ठेवायचं आहे. यामुळे हे बघा एक एक थेंब असं खाली पाणी पडतं, त्यामुळे आपलं दह्याचा घट्टसर गोळा तयार होतो. तर आता आपण याला चार ते पाच तासानंतर पाहूया. तर हे पहा, आपल्या ह्या दह्यातून एवढं असं ग्लासमध्ये पाणी निघालेलं आहे. तर हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, पीठ मळण्यासाठी वापरलं तरी चालेल किंवा कढी म कढी बनवताना वापरलं तरी चालेल, कारण ह्या पाण्यामध्ये खूप पौष्टिकता आहे. तर हे पहा, आपला हा चक्का घरच्या घरी बनवून मस्त असा तयार आहे. तर आता हा चक्का आपण या पुरणाच्या चाळणीमध्ये काढून घेऊ.
जर का हा चक्का तुम्ही गरमीमध्ये तयार करत आहे तर जास्त आंबट होऊ नये म्हणून याच्यामध्ये हे दही कपड्यात बांधायच्या अगोदरच एक चमच साखर ॲड करायची आहे. साखर ॲड केली की हा चक्का जास्त आंबट बनत नाही. तर आपण हा चक्का मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून नाही घेणार, आपण या पुरणाच्या चाळणीमध्ये घेऊन ह्या चमच्याच्या साहाय्याने असं प्रेस करून घेणार आहे. इथं मी चार ते पाच चमचे गरम दूध घेतलेलं आहे आणि त्यामध्ये दहा ते बारा केसराच्या काड्या ॲड करूया आणि हे आपल्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तर हे पहा, ह्या पुरणाच्या चाळणीने श्रीखंड बनवायला तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. जर का तुम्ही जर काही चक्क्याचं मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवलं तर ते मिक्सरचं भांडं गरम होऊन हा आपला चक्कासुद्धा पातळ होतो, त्यामुळे ह्या चाळणीतच व्यवस्थित असं बनून तयार होतो. तर हा चक्का मी ह्या पुरणाच्या चाळणीच्या साहाय्याने एका मिनिटातच प्रेस करून घेतलेला आहे. तर हा चक्का आपला ही एक वाटी भरून होता, त्यामुळे मी त्याच वाटीने ही साखरसुद्धा एक वाटी घेतलेली आहे आणि ही साखर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. तर आता ही साखरसुद्धा आता आपण याच्यामध्ये ॲड करूया आणि या चमच्याच्या साहाय्याने आपण व्यवस्थित असं हे मिक्स करून घेऊया. तर आता हे मिश्रण मी दोन मिनिटभर व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि आता यामध्येच आपण थोडीशी विलायची पूड ॲड करूया. विलायची पूड ॲड केली का त्यानंतर आपण हे केसरचं दूध याच्यामध्ये ॲड करूया. ह्याच्यामुळे कलर एकदम खूप सुंदर येतो आपल्या ह्या केसराच्या काड्यामुळे. आणि आता हे परत अजून एकदा व्यवस्थित एक मिनिटभर आपण मिक्स करून घेऊया. तर इथं मी कोणता फूड कलर वगैरे वापरला नव्हता, तरीसुद्धा ह्या केसराच्या काड्याने या श्रीखंडाला खूपच रंग छान आलेला आहे. तर आता हा श्रीखंड आपण एका ह्या काचेच्या बाउलमध्ये काढून घेऊ आणि ह्या आपण घरच्या घरी श्रीखंड बनवलेला एका काचेच्या डब्यामध्ये एक आठवडाभर जरी फ्रीजमध्ये ठेवला तरीसुद्धा तो आरामात टिकतो. आणि जर का जास्त दिवस ठेवायचा असेल तर फ्रीजरमध्ये तुम्ही एक महिन्यापर्यंत ठेवू शकता. तर आपण हा घरी बनवलेला श्रीखंड बाजारातल्या श्रीखंडापेक्षाही फ्रेश असतो आणि आणि खायलाही त्याच्यापेक्षाही टेस्ट असतो. तर आता मी इथं थोडेसे गार्निशिंगसाठी ह्या श्रीखंडावरती पिस्ते टाकून घेते. तर हा श्रीखंड आपण दीड लिटर दुधापासून बनवलेला आहे आणि त्याच्यामध्ये साखर ॲड करून आता आपला हा श्रीखंड तीन पावशेर झालेला आहे. तर इथं मी केसराच्या काड्या वापरून एकदम केसरी श्रीखंडासारखा श्रीखंड घरच्या घरी बनवला आहे. तर हा श्रीखंड आपण फ्रीजमध्ये ठेवताना असा पॅकबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे आणि जेव्हा जेव्हा आपली मुलं मागतील खायला तेव्हा तेव्हा काढून द्यायचा आहे. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.